मिरजेत दोन गटात किरकोळ कारणावरून जोरदार हाणामारी, दोन्ही गटाचे 6 जण जखमी, पोलिसात एकमेकांवर दोन्ही गटाकडून गुन्हा दाखल. मिरजेत मच्छी मार्केटजवळ किरकोळ कारणावरून वाद होऊन दोन गटात जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. लेझर लाईट प्रकाश तोंडावर मारल्याचा राग मनात धरून लोखंडी गजाने हॉकीस्टिक काठीने मारहाण केल्याने सेराब मुश्रीफ वयवर्ष 39, अफरोज मुतवल्ली वयवर्ष 26, मुकडतास मुतवल्ली वयवर्ष 34 3 जणांना जखमी केल्याची तक्रार मिरज शहर पोलिसात दिली आहे. या प्रकरणी अयान पठाण, बशीद पठाण, साजिद पठाण, अहमद पठाण, बबलू पठाण, इरफान पठाण, लकी पठाण, अयाज कलावंत, तोहिद शरीक मसलद, मोईन पठाण सर्व राहणार मच्छी मार्केट मिरज यांच्यावर बेकायदेशीर जमाव करून मारहाण करून शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. तर लेझर लाईट प्रकाश तोंडावर मारल्याचा राग मनात धरून सेरब मुश्रीफ, नासिर मुतवल्ली, जावेद मुतवल्ली, अफरोज मुतवल्ली, इजहार मुश्रीफ, झाकीर मुतवल्ली, सोन्या मुतवल्ली, मुकद्दस मुतवल्ली, रियाज शरीक मसलद यांनी लोखंडी गजाने पंच आणि काठीने मारहाण केल्याची पोलिसात तक्रार दिली आहे. या हाणामारीत साजिद पठाण गटाचे वसीम गाडद, मोईज अली पठाण, तोहिद शरीक मसलब हे तिघेजण जखमी झाले आहेत. साजिद पठाण यांनी मिरज शहर पोलिसात तक्रार दिली असून 9 जणांच्या बेकायदेशीर जमाव करून शिवीगाळ करून मारहाण केल्याचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जमाव पांगवला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. मिरज शहर पोलिसात परस्पर विरोधी गुन्हा दाखल झाला असून शहर पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.